नमस्कार, मी प्रवीण अहिरे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सव्वीस मार्चची सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, एप्रिलच्या हप्त्याचा जो काही तारीख आहे तर ती वाटपाची तारीख आली. बघा, एप्रिलचा हप्ता म्हणजे ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहे तर ते पैसे वाटप करण्याची जी तारीख आहे ती तारीख आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आत्तापर्यंत तुम्हाला मार्चपर्यंतचे तीन हजार रुपये आलेत. बघा, फेब्रुवारीचे पंधराशे आणि मार्चचे पंधराशे असे तीन हजार रुपये आलेले होते, बरोबर आहे. तीन हजार रुपये तुम्हाला आले होते आणि तीन हजार रुपये भरपूर महिलांचे खर्च झाले. खर्च झालेले आहेत का तुमचे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं. ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे सरकारला पण समजेल की तुमचे पैसे खर्च झालेत म्हणून तुम्हाला पुढचा हप्ता म्हणजेच एप्रिलचा हप्ता लवकरात लवकर पाठवला जाणार आहे. तर त्या एप्रिलच्या हप्त्याची जी काही पैसे वाटपाची तारीख आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एप्रिलचा हप्ता जो आहे तो तुम्हाला आता मिळणार आहे. बघा, फेब्रुवारीचे आणि मार्चचे पैसे तुमचे आता खर्च झाले असतील, संपले असतील, बरोबर आहे. तर आता तुम्हाला पुढचे पैसे कधी मिळणार त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, आत्ताच तीन हजार रुपये आलेले आहेत. तीन हजार रुपये पण महिलांना जमा होत आहेत. कोणत्या महिलांना तीन हजार रुपये जमा होत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची दमदार अपडेट म्हणजेच आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळं काही तुम्हाला अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत समजून सांगत असतो, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. बघा, आत्ताच तीन हजार रुपये आलेले आहेत काही महिलांना. त्यासोबतच एकवीसशे रुपयांचं जे काही गिफ्ट आहे ते पण तुम्हाला दिलं जाणार आहे. एकवीसशे रुपयांचं गिफ्ट कधी मिळणार आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती आज रोजीच्या आलेल्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, लगेच पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. लाईक करून टाका बरं, एक लाईक करून टाका सर्वांनी पटापट, फ्रीमध्ये असतं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, सर्वात अगोदर महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी सोलापूर जिल्ह्याच्या महिला आणि बालविकास विभागाला निधी प्राप्त झाला असून तो अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. बघा, पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले तीन हजार रुपये वाटप सुरू झाले. तर आता हे तीन हजार रुपये कोणत्या महिलांना येत आहेत तर बघा लक्षात घ्या, अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. म्हणजेच अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जाला बघा एक अर्जासाठी पन्नास रुपये अशा पद्धतीने सरकारने जाहीर केलेलं होतं. त्या पद्धतीने हा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो आता जमा होत आहे, खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. एका महिलेला म्हणजे एक अर्ज भरला असेल तर पन्नास रुपये, दहा अर्ज भरले असतील तर पाचशे रुपये आणि शंभर अर्ज भरले असतील तर पाच हजार रुपये अशा पद्धतीने हा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो दिला जातो आहे. यामध्ये खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे पैसे. आता ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगा, पैसे आले. ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे, पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचे. आता पुढे पहा बघा, सुरुवात झाली असल्याचं जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने सांगितले, म्हणजेच ऑफिशियली महिला व बालकल्याण विभागाने सांगितले पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता पुढचे अपडेट पहा. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, महाई सेवा केंद्र चालकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन नऊ महिने होत आले तरी त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. प्रोत्साहन भत्ता मिळावे अशी मागणी जोर धरू लागताच शासनाने निधीची तरतूद करून आता सेविका व मदतनीसांच्या खात्यावर जे काही रक्कम आहे ती जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तर बघा, महिलांना आता जी काही रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर या ठिकाणी तीन हजार रुपये जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पुढची महत्त्वाची माहिती पाहूया. बघा, अतिशय दमदार अपडेट आहे. तर बघा, पुढची अतिशय जबरदस्त दमदार अपडेट, लाडकी बहीण योजना. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या तोंडून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे, लाडकी बहीण योजनेचे पैसेच चर्चा आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार चर्चा लाडकी बहीण योजनेची आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. ज्या महिला पात्र असतात त्यांना दरमहा पंधराशे रुपये मिळत आहेत, बरोबर आहे. नवीन अर्ज नवीन अर्ज अजून सुरू झालेले नाहीत. आता पुढची माहिती पहा. तर या योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झाली असून जर आपण पाहिलं तर बघा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या योजनेअंतर्गत नऊ महिन्यांचा लाभ मिळाला आहे. म्हणजेच मार्चपर्यंतचे लाभ ह्या ठिकाणी महिलांना मिळाला आहे. मार्चपर्यंतचे तीन हजार रुपये तुम्हाला आले असतील ते खर्च पण झालेले आहेत, बरोबर. ज्या ज्या महिलांचे पैसे खर्च झालेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तीन हजारमधून किती रुपये तुमचे खर्च झालेत. जर तुमचे समजा हजार रुपये खर्च झाले असतील तर हजार रुपये, पंधराशे खर्च झाले असतील तर पंधराशे रुपये, पूर्णच्या पूर्ण तीन हजार खर्च झाले असतील तर तीन हजार रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. म्हणजे ज्या महिलांना जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांना आतापर्यंत तेरा हजार पाचशे रुपये मिळाले असतील, बरोबर आहे. सर्वांना तेरा हजार पाचशे रुपये मिळाले असतील. दरम्यान आता या योजनेच्या पुढील हप्त्याबाबत म्हणजेच एप्रिलच्या हप्त्याबाबत मोठे अपडेट समोर आले आहे. पैसे तुमचे खर्च झालेत, लगेच तुम्हाला पुढचा हप्ता येतोय. पुढच्या हप्त्याच्या संदर्भाचे सर्वात मोठे अपडेट हाती आले. खरं तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा लाभ मार्च महिन्यात देण्यात आला, बरोबर. मार्च महिन्यामध्ये तुम्हाला दोन्ही महिन्यांचा लाभ देण्यात आला. आता जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा केलेत. दोन महिन्यांचे तीन हजार रुपये, बरोबर आहे का. फेब्रुवारीचे आणि मार्चचे पैसे असे दोन महिन्यांचे तीन हजार रुपये तुम्हाला जमा केलेत. दरम्यान आता या योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो या संदर्भात नवीन माहिती समोर येत आहे. पुढील हप्ता जो एप्रिलचा हप्ता आहे तो कधीपर्यंत येऊ शकतो याच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना कधी मिळणार लाभ?
तर आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून फडणवीस सरकारने फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता हा आठ मार्च रोजी महिला दिनी देण्यात आला होता. आठ मार्चला काही पैसे आले होते आणि काही पैसे म्हणजेच पंधराशे रुपये आठ मार्चला आले होते आणि पंधराशे रुपये जे ते होळीनिमित्त आले होते. बारा मार्चपर्यंत बारा मार्चपर्यंत पैसे वाटप सुरूच होतं, बरोबर आहे. आता सर्वांना तीन हजार रुपये आले, ते खर्च पण झाले आणि आता त्यानंतर अवघ्या तीन चार दिवसात मार्च महिन्याचा पैसा देखील पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत ती म्हणजे एप्रिल महिन्याच्या पैशांची. तर एप्रिल महिन्याच्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत का? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवायचं. दरम्यान एप्रिल महिन्याचा पैसा बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता दहा ते सहा सॉरी सहा ते दहा एप्रिल दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आला. बघा, जो एप्रिलचा हप्ता आहे तर त्या संदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी सहा ते दहा एप्रिल सहा ते दहा एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यामध्ये हा जो काही हप्ता आहे तो जमा केला जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. ऑफिशियल माहिती नाही याची, ऑफिशियली जी माहिती आहे ती ऑफिशियल माहिती आलेली नाही आहे, पण असा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र याबाबत सरकारकडून अजून अधिकृत माहिती हाती आलेली नाही आहे, त्यामुळे या तारखांनाच पुढील हप्ता जमा होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. पण या योजनेचा पैसा काही महिलांना मिळणार नाही आहे. अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली. बघा काय माहिती दिली माननीय उपमुख्यमंत्री यांनी. तर बघा, ज्या महिलांची नावे योजनेतून बाद झाली आहेत त्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. पण या योजनेत एकूण पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता जी आहे ते असून आतापर्यंत नऊ लाखांहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना या महिन्यात योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, नऊ लाख महिला आतापर्यंत अपात्र झाल्या आहेत, एकूण पन्नास लाख महिला अपात्र होऊ शकतात असा अंदाज आहे. तर ज्या महिला अपात्र होत आहेत झालेल्या आहेत त्या महिलांना पैसे मिळणार नाही आहेत. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आहे. त्यासोबतच एप्रिलचा हप्ता जो आहे तुम्हाला आता त्या ठिकाणी मिळणार आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती पण करणार असल्याचं महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले. आता दुरुस्ती काय असणार आहे ते पण पाहणं महत्त्वाचं आहे, त्याचे पण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.